ज्यावेळी आईनं तो कागद उघडला, त्या कागदामध्ये एक चिमटा होता, एक पक्कड होती. पोरग म्हणालं, आई सकाळी तुझा हात भाजला म्हणून मी तुझ्यासाठी ही पक्कड घेऊन आलोय. लक्षात ठेवा, तुमचं कष्ट, तुमच्या कष्टाचे चटके जोपर्यंत पोराच्या काळजावरती उमटणार नाहीत आयुष्यात कधीच पोरग तुमचं घडणार नाही. लक्षात ठेवा. माझ्याकडे पन्नास एकर जमीन आहे, माझं भविष्य सुरक्षित आहे, माझ्याकडे दहा कोटीची प्रॉपर्टी आहे, आता माझं काही टेन्शन नाही, भविष्य सुरक्षित आहे. लक्षात ठेवा दादानो, तुमचं खरं भविष्य काय आहे मी तुम्हाला आज सांगून जातो. तुमचं जर खरं भविष्य काय असेल तर तुमची मुलं आहेत, लक्षात ठेवा. मातानो, तुमचं खरं भविष्य जर काय असेल, खरी प्रॉपर्टी तुमची मुलं आहेत. एका माणसाकडे बी एम डब्ल्यू गाडी आहे, एका माणसाकडे एट हंड्रेड गाडी आहे, लक्षात ठेवा. बी एम डब्ल्यू गाडी एक कोटीची, एट हंड्रेड गाडी चार लाखाची. पण बी एम डब्ल्यूचा ड्रायव्हर जो आहे त्याला माहित आहे माझी एक कोटीची गाडी आहे, काय फरक पडत नाही. तो कसाही गाडी दामटायला लागला, कच्च्या रस्त्यावर न्यायला लागला, सर्व्हिसिंग अजिबात करत नसला, तुमची गाडी एक वर्षाच्यात कामाला येणार आहे. पण तुमच्याकडे जर एट हंड्रेड जरी असेल, तो त्याला रोजच्या रोज पुसत असेल, सर्व्हिसिंग करत असेल, त्याला व्यवस्थित वापरत असेल, आयुष्यभर त्याच्या गाडीला काही होणार नाही. तसंच तुमच्या प्रॉपर्टीचा ड्रायव्हर, तुमच्या आयुष्याचा ड्रायव्हर तुमचा पोरगा आहे, लक्षात ठेवा. आणि जर तुमचा पोरगा चांगला निघाला, तुमची छोटीशी जरी प्रॉपर्टी असेल, शंभर टक्के तो प्रॉपर्टी वाढवत नेणार आहे. आणि जर तुमचा पोरगा व्यसनी निघाला, तुमचा पोरगा दारुडा निघाला, जर तुमचा पोरगा चुकीच्या संगतीत लागून गुंडाच्या नादाला लागला, तुमची कितीही कोटीची प्रॉपर्टी असेल संपवायला त्याला अजिबात वेळ लागणार नाही. म्हणून पहिल्यांदा जर का आपल्याला काही घडवायचं असेल, जर तुम्हाला वाटत असेल माझ्या पोरानं मला देव मानावं, तर लक्षात ठेवा, पोरं घडतात कशी हे थोड्या वेळात तुम्हाला सांगणार आहे. पोरं कुठलाही पोरगा शिकून घडत नाही, पोरं घडतात फक्त सात वर्षाच्या वयापर्यंत. आणि सात वर्षाच्या वयापर्यंत पोरं तुमच्या सानिध्यामध्ये असतात. त्यानंतर तुम्ही शाळेमध्ये पाठवता, तुम्हाला वाटतं बस पोराला शाळेमध्ये पाठवायचं आहे, फी भरायची आहे, माझी जबाबदारी संपली, बाकीचं काम शिक्षकांनी करायचंय. लक्षात ठेवा, पोराला घडवण्याची प्रक्रिया अगोदर समजून घ्या. पोराला घडवण्यासाठी काय करावं लागेल? एखाद्या मूर्तिकाराकडे तुम्ही मूर्ती घेऊन जाताना सांगता, मला याचे दगड घेऊन जाताना सांगता मला सुंदर मूर्ती घडवून दे. तो मूर्तिकार काय करतो, पहिल्यांदा एक हातोड्याने छणी घेतो, त्याच्यामध्ये नको असलेला भाग काढून टाकतो, ठक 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 करून, त्यावेळी सुंदर मूर्ती घडते. जर तुमच्या पोराला जर घडवायचं असेल, फक्त शाळेत पाठवून चालणार नाही. कारण पूर्वीच्या शिक्षकांच्याकडे ज्यावेळी आम्ही शाळेमध्ये होतो, प्रत्येक शिक्षकांच्या छडी नावाची एक हातोड्याने छडी होती, ती आम्हाला मारायचे, आमच्यातले अवगुण दूर करून टाकायचे. दहावीपर्यंत जाईपर्यंत आम्ही एक चांगला मुलगा घडलेला असायचो, चांगली मूर्ती घडलेली असायचो. परंतु आता या शासनानं मुला शिक्षकांच्या हातातून ही छडी काढून घेतलेली, लक्षात ठेवा. त्यामुळं तुम्हाला जर पोरांना घडवायचं असेल, तुम्हाला जर पोरांना चांगलं घडवायचं असेल, तुम्हाला जर वाटत असेल तुम्हाला पोरांनी देव मानावा, तर सगळ्यात पहिलं तुमचं आचरण, तुमची वागणूक चांगली पाहिजे. कारण मुलं तुमच्याकडे बघून घडतात. मुलांना काय सांगायचं, मुलाच्या बालमनावरती काय कोरायचं, लक्षात ठेवा. पोरानो, ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज लहान होते, तुमच्यापेक्षाही छोटे होते, माती चाकण्यासाठी एकदा माती हातामध्ये घेतात. प्रत्येक बाळाला सवय असते माती चाकायची. माताला तुम्हाला सांगतो, लहान पोरांना घडवण्याचं कुठल्याही शाळेमध्ये, कुठल्याही मोठ्या विद्यापीठामध्ये घालून नंतर काही उपयोग होत नाही. बाळं लहानपणी घडतात. तुमच्या बाळांना कसं घडवायचं आणि तुमचं आयुष्य कसं सुंदर करायचं, तुम्हाला एक छोटंसं उदाहरण सांगणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज लहानपणी माती चाकण्यामध्ये माती हातात घेतात, त्यावेळी आई जिजाऊ काय म्हणते बघा, राज काय म्हणते मुलांना? राज. तुम्ही तुमच्या पोरांना काय म्हणता सांगा? कार्ट्या. इथनं उत्तर आलं. लक्षात ठेवा दादानो, मानव वंशशास्त्रज्ञ सांगतात तुमच्या पोराला जे घडवायचं आहे ते आम्ही घडवून देतो. जन्मल्या जन्मल्या पोरगा आमच्याकडे आणा. तुम्ही तुमच्या पोरग्याला काय म्हणता? कार्ट्या. लहानपणी पोराला काय सांगता? पोरग बाहेर चाललं, अंधारात जाऊ नको, तिकडं बाऊ आहे. इथलं बसलेल्या दादानो मातानो सांगा, खरोखर अंधारात बाऊ असतो का? तुम्ही या पोरांना सांगता बाऊ आहे, दुसऱ्यांदा पोरग गेलं वडून आणता, परत बाऊ सांगता, तिसऱ्यांदा पोरग गेलं परत आणता, दोन चार रपाटा देता, सांगता तिकडे बाऊ आहे जाऊ नको. त्या पोराच्या लहान मेंदूमध्ये कोरलं जातं, अंधारात बाऊ असतो. तो पोराचा बाप जरी झाला, रात्रीचं उठायचं म्हणलं की बायकोला म्हणतोय होय ग मला जरा बाहेर जायचं उठ. हे तुम्ही कोरलेलं असतंय, लक्षात ठेवा. तुमच्या पोरांना जर डॉक्टर करायचं आहे, मी म्हणतो उद्यापासून डॉक्टर साहेब उठा शाळेला जायचंय, डॉक्टर साहेब तेवढा पाण्याचा तांब्या घ्या, कलेक्टर साहेब ते हे काम करा, काय जातंय म्हणायला तुम्हाला. लक्षात ठेवा, बाबासाहेबांचं लहानपणी उदाहरण सांगतो. बाबासाहेब दिव्याखाली अभ्यास करत बसलो, त्यांची आई समोर होती, त्यांची आई लुगड्याला ठिगळ लावत होती. मी परवाच वाचलं, त्यावेळी बाबासाहेब म्हणतात आई तुला लुगडं घ्यायला पाहिजे, लुगडं फाटलेलं आहे, थोडंसं पैसे घरामध्ये शिल्लक आहेत. त्यावेळी आई म्हणते साहेब बघा, बाबासाहेबांना आई लहानपणी म्हणते साहेब हे जे पैसे साठवलेत हे माझ्या लुगड्यासाठी नाहीत, तुमच्या शिक्षणासाठी आहेत. आणि जर तुम्ही शिकला, हे जर लुगडं आत्ता मी घेतलं नवीन लुगडं, तुम्ही एका आईचं लुगडं तुम्ही नवीन घेऊन देत चाल, एक आई सुधारेल. पण तुम्ही जर शाळा शिकला, तुम्हाला शाळा शिकायचं आहे आणि या संपूर्ण गोरगरीबी मातांची लुगडी तुम्हाला बदलायची आहेत, लक्षात ठेवा. त्या आईनं बाबासाहेबांच्या मनावर लहानपणी कोरलं, साहेब बघा मी तुम्हाला काय सांगतो, आपल्या मुलांना कधी वाईट बोलू नका. पोरं लहानपणी घडतात. एका घरामध्ये एक वयस्कर आजोबा होते, एकदम हात थरथर कापत होता. ती आई काय केली, रोज त्यांना चहा द्यायची, ती बारक्या बाळ घेऊन जायचं, चहा द्यायचं. एक दिवशी काय झालं, हात थरथर कापताना आजोबाचा कप खाली पडला आणि कपाचा देठ तो कान फुटला. पोरगं घेऊन आलं, आई रागवली, कळत नाही का, म्हातार झालं दिसत नाही का, थोडं सावरा येत नाही का. पोरगं लहान होतं, गप बसलं. त्याला वाटलं दुसऱ्या दिवशी आई दुसऱ्या कपातनं चहा देईल, पण आईनं त्याच फुटलेल्या कानाच्या कपातनं त्या पोरापाशी चहा दिला, आजोबाला देऊन ये. तो आजोबा त्यातूनच चहा पिऊ लागले. एक दिवस झालं, दोन दिवस झालं, एखादा पाहुणा आला, आई नवीन कप काढायची, त्या पोराला पाहुण्याला नवीन कपातनं चहा द्यायची आणि त्या आजोबाला मात्र जुन्या कपातनं पोराला म्हणायची चहा देऊन ये. ते पोरं हुशार असतात, लक्षात ठेवा, ते निरखून बघत होतं. एक दिवस त्या पोरानं आईला न राहून प्रश्न विचारला, आई मला एक गोष्ट सांग, नवीन पाहुणा आलं तू नवीन कपातनं चहा देते, शेजारचे काका आले नवीन कपातनं चहा देते, आणि आजोबांना असं का करतेस ग?
त्यावेळी आई सांगते, बाळा लक्षात ठेव, बचत फार महत्वाची असते आयुष्यात. जर प्रगती करायची असेल बचत पाहिजे, नको तिथं पैसा वेस्ट करायचा नाही. तुझे आजोबा म्हातार झालेले आहेत, जर पुन्हा नवीन कप दिला ते परत पाडतील, परत कान फुटेल. चहा पिणं महत्वाचं आहे या वयात, दुसरं काही महत्वाचं नाही, लक्षात ठेव. बचत महत्वाची आहे, आपण अशी उधळपट्टी करायची नाही. ते पोरगं म्हणतं, बरं झालं आई मला सांगितलंस ह्या बचतीचं महत्व, हे कप मी कागदात गुंडाळून ठेवणार, जेव्हा तू म्हातारे उचील तुला ह्याच कपातनं चहा देणार. तुम्हाला जर वाटत असेल पोरानं माझी सेवा करावी, शंभर टक्के तुम्ही आई वडिलांची सेवा करत राहा. पोराला सांगायची गरज नाही. पोरगं लहानपणापासून बघत असतं बाबा काय करतो, आई काय करतो, शंभर टक्के पोरं तेच करतं. ते खरोखर देव आहेत. आणि म्हणून तुम्हाला म्हटलं आईच्या तुमच्या कष्टाचं बरेच बाप म्हणतात, बघा बालकांनो आपण कुठं चुकतोय, मी आपण म्हणतोय, तुम्ही नाही म्हणत, मी पण त्यातलाच आहे, मी तुमच्यापेक्षा जास्त एन्जॉय केलेलं आहे. सोनार आहे, लक्षात ठेवा. पार्ट्या बिर्ट्या सगळं करून बसलोय वयाच्या पंचेचाळीस वयापर्यंत, दोन वर्ष मी सुधारलोय, कारण निसर्गानं मला हे काम करण्याची संधी दिली, त्या निसर्गाचा मी आभार मानतो. लक्षात ठेवा, आपण चुकतो कुठं लक्षात ठेवा. आपण आपल्या पोरांना काय करतो, जे मी कष्ट भोगलं ते माझ्या पोरानं भोगता कामा, सगळ्यात मोठी चूक आहे. जोपर्यंत तुमच्या पोराला तुमचं कष्ट दिसत नाही, बघा तुमच्या वडिलांनी कधी तुम्हाला सांगितलं का आपल्या वडिलांना मी तुझ्यासाठी रानात राबलोय म्हणून? कधीच सांगायची गरज पडत नाही, कारण आपण ते बघितलेलं आहे. आपण रानामध्ये जातो, आम्ही बघितलंय एका एकराची मशागत करण्यासाठी माझा बाप किती वेळा रानात एका ठिकाणी चकरा मारतो हे आपण डोळ्यानं बघितलं. त्यामुळे आपल्या बापानं कधी सांगायची गरज पडली नाही, पोरा मी तुझ्यासाठी हे केलं. तुम्ही तुमच्या पोराला कष्ट दिसू द्या. शेतकरी आहात ना, काळजी नाही, पोराला सावलीत बसवायचं ना, बांधावर न्या, सावलीमध्ये बसवा, त्याला कळू द्या की आपला बाप काय करतो, त्या मेंदूला दिसू द्या सारखं सारखं. आपण काय केलं, मी सोनार आहे, माझ्या पोराला अजिबात घाई लागू द्यायची नाही, चांगल्या शाळेत पाठवायचं, त्याला माहीत नाही बाप किती मरतो. तुमची फॅक्टरी आहे, घेऊन जावा. तुम्ही इंजिनियर आहात, एक दिवस ऑफिसला न्या, त्याला कळू द्या बापाला साठ हजार पगार घेण्यासाठी दिवसभर किती कॉन्सन्ट्रेशन करून त्या लॅपटॉपवरती बसावं लागतं. जेव्हा ते पोरगं बघल की एक एक दोन दोन तास माझा बाप बसतोय, तेव्हा त्याला कष्टाची जाणीव होईल, लक्षात ठेवा. तोपर्यंत तुम्हाला त्या पोराला कष्टाची जाणीव होणार नाही, कारण तुमच्या हाताचा, तुमच्या कष्टाचा चटका. एक लक्षात ठेवा, छोटी गोष्ट सांग तुम्हाला. एक पोरगं होतं, लहान पोरगं, आई झोपडीत राहत होते. ते पोरगं आईला म्हटलं, आई दोन दिवसानं शेजारच्या गावची यात्रा आहे, मी यात्रेला जाणार आहे. आईला थोडीशी आई शांत झाली, तिला दहा रुपये कुठनं द्यायचं पोराला, तिला काबाड कष्ट करायला लागणार होतं. आई म्हणजे ठीक आहे बाळा देते, दोन दिवसांनी यात्रा आहे ना. आईने पैसे जुळणी करायला लागली. रोज संध्याकाळी पोरगं यायचं घरी, मस्तपैकी स्वप्न बघायचं, आई मी यात्रेला जाणार, मस्तपैकी खेळणं आणणार, मस्तपैकी गाडी आणणार, मी हे घेऊन येणार. आई अगदी एकटक बघायची, आईला बरं वाटायचं, कारण बारकं पोरगं आहे, यात्रेला चाललंय, जाऊ दे, दहा रुपये खर्च करतोय करू दे, कारण माझी शेवटी आकांक्षा, माझ्या इच्छा, माझं भविष्य माझं पोरगंच आहे. ज्या दिवशी यात्रेचा दिवस उजाडला, पोरं पोरगं मस्तपैकी सकाळी लवकर उठलं, लवकर उठलं, आंघोळ पाणी केली, आईला म्हटलं मला जेवाय वाढ आणि मला पटकन पैसे दे, मला यात्रेला जायचं आहे. पोरगं जेवायला बसलं, कालवण थोडं शिजत होतं. आई म्हणली जरा थांब बाळा, थोडं कालवण शिजायला वेळ आहे. पोरगं म्हणलं मला वेळ नाही, माझे बाकीचे मित्र चाललेत, मला पटकन वाढ. आईला सुद्धा आनंद वाटत होता माझं पोरगं चाललंय यात्रेला, पण कालवण शिजत होतं. पोराचा उत्साह बघून जसं कालवण शिजलं आईनं पटकन त्या हातानं उचललं आणि त्याला वाढू लागली. आपलं पातेलं गरम होतं, आईच्या हाताला चटका बसला. तसं त्या आईनं पातेलं उचललं, पोरं ताटामध्ये कालवण ओतलं आणि बाजूला पातेलं बाजूला ठेवलं आणि एकदम हात झिजडला. हात सासू तिनं आवाज मुखामधून आवाज काढला, तिला ते चटका लागला. आईनं पाणी घेतलं, राखेमध्ये पाणी ओतलं आणि ती बोटं त्या राखेमध्ये बुडवली. पोरानं ते पाहिलं, माझ्या आईला चटका लागलेला आहे. पोरगं काही सुद्धा बोलला नाही. त्या पोरानं मस्तपैकी जेवण केलं, यात्रेमध्ये गेलं. आई दिवसभर रानामध्ये कामाला गेली, संध्याकाळी आली. आईला वाटलं माझं पोरगं गाडी घेऊन असेल. दोन दिवस पोरगं माझं म्हणत होतं मी गाडी आणणार आहे, मी खेळणं आणणार आहे. आई म्हणली बाळा काय आणलंस? पोरगं म्हणलं आई मी खास काहीतरी आणलेलं आहे, फक्त डोळं बंद कर मग तुला दाखवतो. त्या आईला वाटलं पोरानं काहीतरी गाडी वगैरे आणली असेल. आईनं डोळं बंद केलं, हातामध्ये पोरानं काहीतरी ठेवलं का कागदामध्ये ते गुंडळलेलं होतं. आईला आश्चर्य वाटलं काय आणलंय पोरानं. आईनं डोळं उघडलं, पोरगं म्हणलं आई उघड. ज्यावेळी आईनं तो कागद उघडला त्या कागदामध्ये एक चिमटा होता, एक पक्कड होती. पोरगं म्हणालं आई सकाळी तुझा हात भाजला म्हणून मी तुझ्यासाठी ही पक्कड घेऊन आलोय. लक्षात ठेवा, तुमचं कष्ट, तुमच्या कष्टाचे चटके जोपर्यंत पोराच्या काळजावरती उमटणार नाहीत आयुष्यात कधीच पोरगं तुमचं घडणार नाही. लक्षात ठेवा.